महाराष्ट्रात पुढील सरकार कोणाचे येणार याचा फैसला काल मतदारांनी घेतला असून राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. आता सर्वांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे तेवीस तारखेला जाहीर होणाऱ्या निकालाची. राज्याच्या राजकारणात दोन हजार एकोणावीस नंतर झालेल्या मोठ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनता महाविकास आघाडीला की महायुतीला कौल देते याचे उत्तर शनिवारी मिळणार असले तरी त्याआधी विविध संस्था आणि वृत्तवाहिन्यांनी केलेले एक्झिट पोल समोर आले आहेत. या एक्झिट पोलमध्ये राज्यात कोणाची सत्ता येईल, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील आणि मतांची टक्केवारी किती असेल याचा अंदाज व्यक्त केला जातो. जाणून घेऊयात या खास व्हिडिओमध्ये नांदेडमधील विधानसभेच्या जागांसाठीचा एक्झिट पोल काय सांगतो. नमस्कार, मी आहे सम्राट आणि आपण पाहत आहात Aapli Chavdi. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक संपली आहे. आता पोल डायरीने जो अंदाज वर्तवला आहे त्यानुसार महाराष्ट्रात महायुतीचे सरकार येईल. एकशे बेचाळीस ते एकशे शहाऐंशी जागा महायुती जिंकेल असा विश्वास पोल डायरीने वर्तवला आहे. महाविकास आघाडीला एकशे एकवीस जागा मिळतील असा त्यांचा अंदाज आहे, तर महायुतीला एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न जागा मिळतील असा अंदाज न्यूज एक्सच्या एक्झिट पोलने वर्तवला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल काय असेल याचा अंदाज म्हणजे एक्झिट पोल होय. एक्झिट पोल्स हे विशिष्ट प्रकारच्या सर्वेवर अवलंबून असतात. कुठल्या मतदारसंघात कसा कल आहे, लोकांना काय वाटते याबाबतचा अंदाज घेऊन हे पोल्स जाहीर केले जातात. यासाठी सर्वेमध्ये थेट मुलाखती घेऊन, टेलिफोनवरून बोलून किंवा ऑनलाईन प्रश्नावलीला मिळालेल्या उत्तरामधून काढलेल्या निष्कर्षावर आधारित असतो. दरम्यान हरियाणा निवडणुकीचा निकाल नुकताच लागला आहे. या निकालाआधी झालेल्या एक्झिट पोल्समध्ये हरियाणात काँग्रेसचे सरकार येईल असा अंदाज वर्तवण्यात आला होता, मात्र तिथे भाजपने बाजी मारली. त्यामुळे या एक्झिट पोलवर किती विश्वास ठेवायचा हा चिंतनाचा विषय आहे. विविध एक्झिट पोलनुसार राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यात सर्वात मोठा पक्ष भाजप असेल असे देखील जवळजवळ सर्वच एक्झिट पोलमध्ये म्हटले आहे. पण हे एक्झिट पोल कितपत सत्य आहेत हे आपल्याला निकालानंतरच कळणार आहे. जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक आणि लोकसभेच्या पोटनिवडणुकीसाठी बुधवारी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत सरासरी पासष्ट टक्के मतदान झाले. भोकर मतदारसंघात विक्रमी पंच्याहत्तर टक्के तर नांदेड उत्तर मतदारसंघात सर्वात कमी छप्पन टक्के इतके मतदान नोंदवले गेले. जिल्ह्यात भोकर, हदगाव, किनवट आणि नायगावमध्ये सकाळपासूनच मतदानाचा जोर जास्त होता. भोकर मतदारसंघात माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या भाजपकडून निवडणूक लढवत असल्यामुळे मतदानाची विक्रमी टक्केवारी असेल असा अंदाज सुरुवातीपासूनच बांधला गेला, तो खरा देखील ठरला. नांदेड उत्तर मतदारसंघात मात्र मतदारामध्ये मतदानाचा हक्क बजावण्यासाठी नैराश्याचे वातावरण दिसून आले. आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे तेवीस नोव्हेंबरला होणाऱ्या मतमोजणीची. तेव्हाच आपल्याला कळेल की या विधानसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार. तरी देखील आपण नांदेड जिल्ह्यातील नऊ मतदारसंघापैकी विधानसभेच्या जागांसाठी जे मतदान झाले त्यावर आधारित एक्झिट पोलनुसार काही महत्त्वाचे एक्झिट पोल आपण बघणार आहोत. व्हिडिओ थोडासा लेंदी होईल, पण संपूर्ण माहिती आपण शॉर्टमध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर सर्वात अगोदर आपण नांदेड उत्तर विधानसभा या ठिकाणाहून सुरुवात करणार आहोत. नांदेड उत्तरमधून शिवसेना पक्षाकडून विद्यमान आमदार बालाजी कल्याणकर हे उभे असून यांच्या विरुद्ध काँग्रेसचे उमेदवार अब्दुल सत्तार यांना उमेदवारी देण्यात आली. मुख्य लढत दोघांमध्ये असले तरी यामध्ये भाजपचे मिलिंद देशमुख यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज भरला, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संगीता पाटील डक यांनी सुद्धा आपला अर्ज भरला. महाविकास आघाडी व महायुती दोन्हीकडून ही बंडखोरी झाल्याचे लक्षात येते. आता याचा फायदा कोणाला होतो तेवीस तारखेला समजेल. सध्या तरी अब्दुल सत्तार यांच्या बाजूने वातावरण दिसून येत आहे. मुस्लिम समाजाचे या मतदारसंघात तेवीस टक्के मतदार आहेत, त्यामुळे त्यांच्या विजयामध्ये या मतांचा वाटा मोठा असेल. नांदेड उत्तर मतदारसंघात छप्पन दशांश पासष्ट टक्के सरासरी मतदान झाले आहे. आता नांदेड दक्षिणचा आपण थोडक्यामध्ये आढावा घेऊया. नांदेड दक्षिणमधून महायुतीकडून ही जागा शिंदेच्या शिवसेनेच्या वाटेला आली. येथूनच तिडके पाटील बोंढारकर उभे होते. काँग्रेसचे उमेदवार मोहन अण्णा हंबर्डे येथून पुन्हा मैदानात असून यावेळी त्यांना खूप संघर्ष करावा लागत आहे, कारण भाजपचे बंडखोर उमेदवार दिलीप कंदकुर्ते यांनी या लढतीमध्ये मोठी रंगत आणली आहे. वंचितचे उमेदवार फारुख अहमद यांच्यामुळे ही लढाई चौरंगी झाली. लढतीमध्ये कोणाचे पारडे जड असेल नक्की सांगता येणार नाही, तरीही लढाई वंचितचे उमेदवार बाजी मारू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. नांदेड दक्षिण मतदारसंघात अठ्ठावन्न टक्के इतक्या मतदानाची नोंद झाली. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचा भोकर मतदारसंघाची आपण चर्चा करूया. भोकर मतदारसंघ हा चव्हाण घराण्याचा पारंपरिक मतदारसंघ राहिला आहे. अशोकराव चव्हाण यांचे या मतदारसंघावर पकड असून दोन हजार चौदा मध्ये त्यांच्या पत्नी आणि दोन हजार एकोणीस मध्ये ते स्वतः इथून आमदार राहिले आहेत. दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये चव्हाण घराण्याची तिसरी पिढी अर्थात श्रीजयाताई चव्हाण यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. त्यांच्या विरुद्ध पप्पू पाटील कोंडेकर हे शेतकरी आणि ग्रामीण नेतृत्व देऊन काँग्रेसकडून मोठी खेळी खेळत आव्हान उभे केले होते. पप्पू पाटील कोंडेकर यांनी श्रीजया चव्हाण यांना चांगलीच झुंज दिली, तरीही चव्हाण कुटुंबियांना मानणारा वर्ग मोठा असल्यामुळे इथून श्रीजया चव्हाण यांचा विजय निश्चित असा मानला जातो. भोकर मतदारसंघात सर्वात विक्रमी पंच्याहत्तर टक्के मतदान झाले आहे. त्यानंतर आता पुढचा मतदारसंघ आहे नायगाव. नायगाव विधानसभा मतदारसंघात यावेळी मोठी चुरस पाहायला मिळाली. महायुतीकडून विद्यमान आमदार राजेश पवार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे डॉक्टर मीनलताई खतगावकर लढतीत होत्या. राजेश पवार यांच्या विरोधात मतदारसंघामध्ये अँटी इन्कम्बन्सी दिसून आली.
मराठा आरक्षणामुळे त्यांची मोठी पंचायत झाली होती. अनेक ठिकाणी त्यांना विरोध सहन करावा लागला. भास्कर पाटील खतगावकर आणि स्वर्गीय वसंतराव चव्हाण पाटील यांचा सुद्धा प्रभाव येथे दिसून येतो. त्यामुळे येथून मिनलताई खतगावकर निवडणूक जिंकू शकतात असा अंदाज आहे. त्यानंतर लोहा कंधार मतदारसंघात मोठी राजकीय घडामोडी होताना दिसून आली. प्रताप पाटील चिखलीकर यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून तिकीट मिळवून लढाई रंगतदार बनवली. आशा शिंदे ह्या सुद्धा शेतकरी कामगार पक्षाकडून मैदानात होत्या. बहीण भावाच्या लढतीमध्ये वंचितचे उमेदवार शिवा नरंगले आपले नशीब आजमावत होते. ठाकरे गटाकडून एकनाथ पवार यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे येथील निवडणुकी चौरंगी झाली असून अपक्ष उमेदवार उभे आहेत. मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून चिखलीकर यांचा प्रभाव राहिला आहे. मागील निवडणुकीमध्ये श्यामसुंदर शिंदे यांच्या विजयामध्ये त्यांचा अदृश्य हात होता असे बोलले जात होते. या मतदारसंघामध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांना मानणारा मोठा वर्ग असून इथून त्यांची जिंकण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर मुखेड मतदारसंघामध्ये येथून भाजप आमदार तुषार राठोड यांना उमेदवारी देण्यात आली असून ते बंजारा समाजातून येतात. तुषार राठोड यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये मोठा विजय मिळवला होता. महाविकास आघाडीकडून हनुमंतराव बेटमोगरेकर पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. ते मराठा समाजातून येतात. येथूनच एकनाथ शिंदे यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांनी सुद्धा अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचारादरम्यान आले असता म्हणाले, तुम्ही तुषार राठोड यांना निवडून द्या, मी त्यांना मंत्रिपद देतो. येथून तुषार राठोड यांचा विजय निश्चित मानला जातो. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे देगलूर मतदारसंघ. शेड्यूल कास्टसाठी राखीव असलेला हा मतदारसंघ असून येथून काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले जितेश रावसाहेब अंतापूरकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अंतापूरकर यांच्या विरोधात अँटी मतदारसंघात दिसून येत आहे. येथे काँग्रेसकडून निवृत्ती कोंडिबा कांबळे सावंगीकर हे उमेदवार होते. तसेच तिसऱ्या आघाडीकडून सुभाष साबणे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यांनी प्रहार पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरला. त्यामुळे निवडणूक तिरंगी झाली असून इथून काँग्रेसच्या निवृत्ती कांबळे विजयी होऊ शकतात अशी एक शक्यता आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे किनवट माहूर मतदारसंघ. आदिवासी बहुल मतदारसंघ असून भाजपकडून विद्यमान आमदार भीमराव केराम यांना उमेदवारी दिली, तर राष्ट्रवादी पवार गटाकडून येथूनच जाधव प्रदीप नाईक यांना उमेदवारी दिली. वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर आमले पुंडलिक गोमाजी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भीमराव केराम हे बाळासाहेब आंबेडकर यांच्या मुशीत तयार झालेले नेते असून पुढे त्यांनी त्यांची साथ सोडली. मतदारसंघामध्ये मुख्यतः लढत दुहेरी आहे. येथून विद्यमान आमदार भीमराव केराम यांचा विजय निश्चित मानला जातो. त्यानंतर हदगाव मतदारसंघ, या मतदारसंघामधून शिवसेनेकडून बाबूराव कदम पाटील कोहलीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर काँग्रेसकडून विद्यमान आमदार माधवराव पाटील जळगावकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा फायदा माधवराव पाटील यांना होण्याची दाट शक्यता आहे. या मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. आमदार माधवराव पाटील जळगावकर यांचा विजय निश्चित मानला जात आहे. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचा याबाबत आम्ही अगोदरच एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तो जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर एकंदरीत तुम्हाला संपूर्ण अंदाज येईल की नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये कोणाचा विजय होणार आहे. याबरोबरच आपण या ठिकाणी थांबूया. तुम्ही अजूनही आपल्या चावडीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेस फक्त आणि फक्त आपल्या चावडीवर. धन्यवाद.